नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली बाजार समितीचे त्रिभाजन करण्यात आमदार सुधीर गाडगीळ यांना यश मिळाले. सांगलीतील शरद पवार व काँग्रेसचे माजी मंत्री विश्वजित कदम यांना भाजपनं धक्का दिला असून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे त्रिभाजन करण्यात आलं आहे. जत तालुक्यासाठी स्वतंत्र कृषी उत्पन्न बाजार समिती या संदर्भातला अध्यादेश पणन विभागानं जारी केलेला आहे. त्यामुळे काँग्रेस व शरद पवार गटाला धक्काच बसला आहे. तसेच मिरज, कवठेमहांकाळ आणि जतच्या तीन तालुक्यांची मिळून ही एक बाजार समिती यापूर्वी होती. मात्र सध्या माजी मंत्री जयंत पाटील, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री अजित घोरपडे आणि माजी आमदार विक्रम सावंत व माजी आमदार विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली ही बाजार ताब्यात होती. मात्र गेल्या अनेक वर्षापासून सांगलीची बाजार समितीचे भाजपच्या ताब्यात येत नाही म्हणून आमदार सुधीर गाडगीळ यांनी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या त्रिभाजनासाठी पाठपुरावा केला. सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती करू नये असं जयंत पाटलांनी इच्छा व्यक्त केली होती. तरीही भाजप त्रिविभाजन करून आमदार सुधीर गाडगीळ यांच्या पाठीशी ठाम असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळं या कमी उत्पन्न असणाऱ्या बाजार समितीचे पुढील काळात विकास करणं अशक्य असल्याच्या प्रतिक्रिया विविध राजकीय मंडळींकडून येत आहेत. तर माजी मंत्री जयंत पाटील व माजी मंत्री विश्वजित कदम यांना भाजपनं धक्का दिल्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे.